Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेश हर्ब्स, क्रीमी टेक्स्चर आणि रिच फ्लेवर. आजची रेसिपी ग्रीन चिकन तुमच्या किचनला एकदम रेस्टॉरंट वाईब देईल. चला आज काहीतरी मस्त, चविष्ट आणि झटपट बनवू. ग्रीन चिकन, अगदी सोपे इंग्रेडियंट्स पण भन्नाट चव. फक्त 10 मिनिटात असा ग्रीन चिकन तयार होतोय की सुगंधानेच भूक दुप्पट होईल. चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तेच तेच चिकन खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आपल्याला चिकन घ्यायचं आहे. मी पाव किलो चिकन घेतलं आहे. हे चिकन स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपल्याला बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे. वाटणासाठी आपण अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर घेतली आहे. छान आपल्याला जी स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त आपल्याला हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत हा कांदा छान आपण परतून घेणार आहोत. तेल जास्त तापल्यामुळे व्यवस्थित कांदा लगेच आपला लाल झाला आहे, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. हाय फ्लेमवर हे चिकन आपण त्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. तेलामध्ये चिकन परतल्यामुळे चिकन लवकर शिजण्यास मदत होते आणि चिकनला अशी वेगळी कोटिंग येते, त्याच्यामुळे चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. हे चिकन माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही आवडेल असं आहे. चिकनचे तेच तेच प्रकार जर तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर हे चिकन तुम्ही जरूर ट्राय करा. मस्त चिकनचा रंग आता बदलला आहे, बघू शकता. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे ॲडजस्ट करा. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आणि चिकन म्हटलं की थोडं झणझणीतच भारी लागते. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. हे ग्रीन चिकन असल्यामुळे आपण लाल मसाला वापरणार नाही. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा टाकू शकता. पुदिना प्रमाणातच घाला, जास्त घातला की कडू चव येते, म्हणून मी पुदिना वापरला नाही. तुम्हाला जर पुदिना आवडत असेल तर तुम्ही जरूर वापरू शकता. छान आपल्याला आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. पुन्हा छान हे मीठ आपण एकजीव करून घेणार आहोत. चिकन तुम्हाला जास्त सॉफ्ट हवं असेल तर तुम्ही मंद आचेवर शिजवा. रंग आणि शाईन बघा, एकदम टेम्पटिंग ना. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक मोठा चमचा दही टाकायचा आहे. दही टाकल्यामुळे चिकन खूप स्वादिष्ट लागते.
छान दही टाकल्यानंतर कंटिन्यू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करण्याची स्टेप बघा, ही सगळ्यात महत्त्वाची आहे. व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर छोटी पण महत्त्वाची टीप मिस होईल. मस्त रंग आलाय, बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. पुन्हा छान हे वाटण आपण त्या चिकनमध्ये एकजीव करून घेणार आहोत. ही शाईन बघा, परफेक्ट ग्रेव्ही कन्सिस्टन्सी. जोपर्यंत नीट वाटण मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर एकजीव करून घ्यायचं आहे. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला जमेल. ही रेसिपी तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी किंवा खास तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्ही बनवू शकता, कारण खूप झटपट तयार होते आणि सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. मस्त हिरवा रंग आला आहे, बघू शकता चिकनला. आता आपल्याला व्यवस्थित चिकन शिजवण्यासाठी 5 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. मस्त वाफ आली आहे, उकळी आली आहे छान चिकनला आणि चिकनचा सुगंध घरभर दरवळला आहे. या चिकनची तुम्ही एकदा चव घेतली की विसरणं अशक्यच. चव अशी आहे की पुन्हा पुन्हा तुम्हाला खावंसं वाटेल. सर्वांना हा वेगळा स्वाद नक्की आवडेल. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत चिकन व्यवस्थित शिजण्यासाठी. जास्त आपल्याला रस्सा ठेवायचा नाही आहे, आपण सुक्कच बनवणार आहोत. छान अशी ग्रेव्ही ठेवणार आहोत आपण चिकनमध्ये. सोपं झटपट पण रेस्टॉरंटसारखं हे चिकन आहे. हे चिकन तुम्ही एकदा खाल्लं की हॉटेल विसरून जाल. हे बघा रंग आणि सुगंध अफलातून. पुन्हा आपण 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. मस्त तर्री आली आहे, बघू शकता. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असा सपोर्ट करत राहा. हॉटेलला विसरायला लावणारं हे घरगुती चिकन आहे. हे चिकन गरमागरम वाढलं की भात, पोळी, भाकरी कशासोबत एकदम परफेक्ट लागतं. चिकन खाण्याचे खूप फायदे आहेत. उच्च प्रमाणात प्रोटीन असते, कॅल्शियम, फॉस्फरस असतात. तर आठवड्यातून एकदा तुम्ही चिकन खात जा. आणि चिकनचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर चिकनचे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत, ते तुम्ही नक्की ट्राय करा.
गरमागरम ग्रीन चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे ग्रीन चिकन तुम्ही तांदळाची भाकरी, नान, रोटी किंवा गरमागरम भातासोबत खा, खूप भारी लागते. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. झालं घरगुती पण एकदम रेस्टॉरंट लेवल ग्रीन चिकन तयार. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.